बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करत असल्यामुळे ना सवय नाही रवली ना. आता काय म्हणजे पहिला मी जेव्हा ब्लॉग बनेन ना तेव्हा सारखे सारखे आता ह्या करते, आता ता करते, आता ह्या करते, ता करते, आता लक्षातच राहत नाही की व्हिडिओ बनवून जातो. फोटो काढले 4-5, पण व्हिडिओ काय करू नाही. थांबा तुमका आता काय, आता मी काय नाही करू, आता फक्त तयारी केलं आहे आणि आता चाललंय. ओके चला. पंचा
हा?
हो काय सांगतो दाखवा हसतली. हा बस नाही गावली तर पाठी यायचा. इतके जॅकेट फॅकेट घातलेल्याचा काय उपयोग नाही. आता आम्ही वाटेत असं चलतो. आता आम्ही बशीन जातलो, त्याच्यामुळे त्याचा झाला कसा संध्याकाळचा गेलंय. आणि मी तुमका सांगितलंय मी तुमका दाखवतोय तुळशीबाग. रात्रीची माका दिसली तर तुमका दाखवतलोय, ह्याच्यावर डिपेंड आहे. तर आता कितपत काय दिसता जाना कोण. आणि मी इसरान जातोय की व्हिडिओ करतोय तर मी वयामानानुसार होता तसा. चला बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. धन्यवाद.
आज रविवार आहे ना?
वाजले किती माहित नाही, 7 वाजले आणि आता रिक्षात बसलो पण काय दिसत नाही. 8 वाजल्यासारखे दिसत. तुमका बाहेरचं दाखवते हा, थांबा. तेच गुडूपा कारण ना पाऊस लागता त्याच्यामुळे पॅक केल्याने. हो बघा ह्यो बसलो आम्ही मायका बसायचा
इरला इरला घेऊन बसा पाहिजे तिला म्हणता.
बाहेर बस बघ दिसत नाही काय.
त्या कांबळा घेऊ काय? कांबळा विचारू काय खाली किती रुपये?
कांबळा
हळद करून घेऊन जातो.
आम्ही आता तुळशीबागेत कांबळा घेऊन जातो असं तो सांगता. कांबळा घेऊन जातो होय ना? हो. ए कांबळा घेऊन जातो.
कांबळा घेऊन जाते कांबळा. गानूकडे जावता, गानू राखाक जावता कांबळा घेऊन.
आता तुळशीबागेत जाऊन काय करायचा, काय घ्यायचं नाही. गाडी क्रमांक 1552, गाडी क्रमांक 1552 फलाट क्रमांकावर <laughs> असं म्हणत राहायचा. हे ह्या डेक्कनच्या पुलाक पाणी इला बघू गेले बघ कसे फोटो काढतात. पण माका है ना दिसता काय तुमका बघा जरा जरासा, म्हणून तुका सांगले खिडकी दे माका म्हणून.
आणि बघून काय करताय?
यो यो फोटो काढता हे बघ काय ता बघ इटम ना. हा पाटचा पाणी दिसावा या फोटो. यो गाडी आलो
पाचचा फुल गेला पाण्याखाली.
खायचा ता
पाचचा फुल त्या फुलाच्या पुढच्याकडे फुल खाली पाच.
आजचा पूल हे करा. पाणी
ए टोमॅटो
हा
पाणी सोडेल आहे ना.
हा पाणी सोडलंय, 2-3 दिवस पाणी आहे. मी आता गेलो.
लगा दगा बाजरे इधर से इधर शनिवार वाडा है. हा दिसतो हिसा काहीतरी बराचसा गावता गर्दी आ आतमधी.
मंदिर आहे की काय? आम्ही चलत येतो ना. हाँ है ना, इधर से हम चलते आते हैं. इधर अस्सल मराठवाडा खाडा स्पेशल.
समजत ना तो तुमका जाते.
रिक्षाने येऊ आम्ही, परत रिक्षान पाठी जाऊ.
मी तास सांगितले.
मग तसा समजा, त्याच्यात काय, रिक्षावाल्यांका माहीत असता. लो इधर स्टॉप, इधर से उतरो और चलो. काय मेल्या इसकाटलं सगळं. आम्ही आता इलो, पण ना तुमका सांगा गर्दी मरणाची दिसता, कारण संध्याकाळच्या टायमान गर्दी तर असता आणि मी बोललेला पण काय ऐका घेवचा नाही.
चला.
दादा सोबत इला, दादा आमका टाकूनच जाता. होय, आमका पाटीत टाकून जाता, काय बघित पण नाही. बॉटल कसली आ, काय करायची?
बॉटल छत्री ती बघ. बाटलीतली छत्री.
थांबा बघूया तरी चला.
चल बघूया ही काय सांगता बॉटलेची छत्री.
घ्या कापडे मॅट आले कॉटनचे मॅट. हे घ्या कलर मध्ये घ्या, भारी घ्या. घ्या डोरमेट अथरोमेट कॉटनचे मॅट.
बंद करून दाखवू सांग.
बोला देऊ का?
पण बंद
ही बॉटल छत्री बंद केल्यावर अशी दिसता बॉटले सारखी. हे उभे केलेले आहेत ना <laughs> माझा बॉटले सारखे. अरे बहिणी, अरे खडे गेली टाकले आणि पाठीत रावलंय ते छत्री बघून न्याच्या. छत्री आहे बघा, हे बॉटल छत्रे. ऐका तुमका येत असतात तर ऐकत नाही. खंय गेलाय अब? हा ना.
हो काय बघितलं ते सांगा.
ओ
छता घेऊची.
या बघ, माका ह्यो फुगो होय.
150 रुपये.
दादा काय बघता, माका वाटता दादा काहीतरी घेऊचा. ही टोपी आहे बरे होत, कान टोपी घालू. आणि दिसता काय हे हरबीर. वाव वाव, कसलं उजेडा बघ दादा, बघ कसला.
काळजात दिसते.
चतुर्थीचे डेकोरेशन आहे आणि व्हिडिओच्या नादात कोणतरी गाडीवाला ठोकीत माका. कसली तयारी केल्याने दिसत.
नको हयच. ताणू नको बाबा काय.
हडे दाखव. आम्ही आता टॉप घेतो, ह्या ऑलरेडी घेतलो, टॉप घेतो. व्हिडिओ करूक माणूस बरं गावला. यो यो उगाच नेट काढून रेखता. हडे दाखव. आम्ही पिशी आणूक नाही, दादा जळपळता, आम्ही म्हणता टाकून देतलोय. आणि ऑलरेडी आम्ही मॉप काय व ठेव ना तुझ्याकडे, माझ्या हातात पक्का देऊ नको. आम्ही लय काय काय घेतलेला असा आणि टॉप पण घेतलंय. हे बघा दिसतात. ओ चला चला पिशवी घेऊ जाऊया, हातात ठेवायचं.
मेल्याच्या पिशवी नाही. मी बॅग घेतलं. काय बॅग घेऊया हो, नेहमी घेता उठाय. तकडे खडे
दादा तुका टी शर्ट घेतलं काय?
दादा शर्ट घेणार होती, नेहमीच्या दुकानाशिवाय जाऊचे नाही.
आता आम्ही लईच काय काय घेऊन झाला, घेतलेले ठेवूक जागा नाही. तर आता मी पिशवी घेऊ किलो आणि आता ठेवतो पिशवी घेतो, आता मोठीशी बॅग घेतो. ही आता आमची वहिनी घेता असा बॅग घेता, तुम्ही बघू शकता हे बघा. आणि आता
जर टाका
जरा 200
ऑनलाईन पेमेंट करता दादा आमचो काय करता. ओके हे असं ना, दुसरा काय घ्यायचं नाही हा.
टाका तू. दुसरी साडी वगैरे घ्यायची आहे ना?
दुकानदार हरवलो, दुकानदार हरवलो.
चल नाही तर पुढे.
आणि आज ना अमावस्या, औषध सांगल्याना जास्त वेळ बाहेर फिरा नको अमावस्या. तिका काय सांगा, शहरात कडे कोण कधी फिरत असतात, गावात कसं सांज झाली काय कोण फिरत ना. आणि आम्ही अरे आम्ही फिरतच असतो. आहे कोण सांगा अमावस्या बिमावस्या आम्ही हडे पाळीत नाही ती. हडे बघा लोका कोण तुमका घरात जाता नाही, सगळी गिरी करीत असतं ना दिसतंय तशी की आम्ही हडे रे शर्टावाले. शंकराला माझ्या महादेवाला आवडतो बेलाचे पान.
हो ते पुढे आपण घेतो का तो? हो बघूया. चांगले असतील तर घेऊ.
ढग बघ कसला वातावरण झाला, एकदम क्लिअर दिसता. रे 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 रे. येताना शायनिंग मारीत दिलंय आणि आता जाताना केसांचा भुसकाट झाला.
अशी माझ्याकडे बॅग होती पहिली, तशी व्हाईट ब्लॅक.
हे बघ, हे रिअल घोडे, जत्रेतले घोडे हे बघा एकदम झकास पैकी. तुमका
ते भारी वाटतात ना लॅम्प.
लॅम्प घेऊया आणि खडे लावूया.
पुढे हो, चला पुढे.
आम्ही आता जातो घेऊ खलबत्तो. नको माका तोरण बिरण काय नको, परशीवाले नको आमका परशी. खलबत्ता कुठं आहे इथं दिसतोय का हो तुम्हाला?
जाऊन ते आणि पाठी
आम्ही खलबत्तो घेऊ गेलो. खलबत्तो आईला त्याच्या पाया काय लागला. अरे उद्या चतुर्थीची कामं चालू होते बघा, डेकोरेशन चालू आहे चतुर्थीचा, तुम्ही बघू शकता.
ते काय गेले?
हो बघ. आणि खलबत्तो घेऊ किलो हे बघा. हे खलबत्ते लहान आहेत मोठे आहेत.
कुठलं पाहिजे? हे कितीला लहान वाला? 150ला.
ह्या बघा आता चतुर्थीचा काम चालू आहे, लय मोठा काय काय केले नाही दिसता.
पैसा घालूया मग. 300ला आहे. हा. 300ला.
वेल्डिंग बिल्डिंग ए मी येऊ का रे? हे बघा वेल्डिंग चालू आहे.
ताई घ्या माहिती आहे.
आता दादा कुट्टाला ह्याच्यात घालून खलबत्त्यात.
हे धरलं इथे.
अरे व्हिडिओ करू घेतला ना काय कसं होतं माहिती आहे, सगळी जण होतं तोंडावर बघित आणि माका नाही सवय अशी ब्लॉगिंग करूची, त्याच्यामुळे कोणी तोंडाकडे बघितले आणि काय मग वांदे होतात, मग असं लोक दाखवतात की काय करतंय आणि काय नाही, म्हणून मी बंद करते. काय कर आता चललो घरात, काहीतरी लागता होय. हॅलो, चला आता घरात. तर मित्रांनो तुमका तुळशीबाग ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा, कारण जेवढ्याच तेवढं मी तुमका दाखवू शकलो नाही, तरी पण तुम्ही ब्लॉग कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.